कुलाबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राज पुरोहित आता निवडणूक आयोगाच्या रडारावर आहेत, कारण आमदार राज पुरोहित यांचे आणि कुटुंबियाचे दोन वेगवेगळे मतदार ओळखपत्र असल्यास माहितीच्या अधिकारात उघड झालं आहे.
भाजपचे कुलाबा विधानसभा मतदारसंघाचे आमदार राज पुरोहित आता निवडणूक आयोगाच्या रडारवर आलेत, कारण आमदार राज पुरोहित यांचे आणि त्यांच्या कुटुंबियाचे दोन वेगवेगळे मतदार ओळखपत्र असल्याचं माहितीच्या अधिकारात उघड झालं आहे. तसंच राज पुरोहित यांनी त्यांच्या निवडणूक शपथपत्रात पत्नी राधिका पुरोहित यांचा बोगस पॅन कार्ड नंबर दोन वेळा दिल्याचंही समोर आलं आहे. या सर्वांवर कडी म्हणजे राज पुरोहित यांनी चक्क निवडणूक आयोगावरच गंभीर आरोप केलेत. भाजपचे आमदार राज पुरोहित यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या धोरणावर टीका करणारी ही व्हिडिओ क्लिप प्रसिद्ध झाली आणि एकच खळबळ उडाली. यानंतर राज पुरोहित यांच्याकडून स्पष्टीकरण मागवण्यात आलं. त्यांची मुदतही संपली तरी त्यांच्यावर अजून कारवाई झालेली नाही. आता त्यांची बनवेगिरी उघड झाली आहे. त्यांनी निवडणूक आयोगाचीच फसवणूक केल्याचं माहितीच्या अधिकारात उघड झालं आहे. आमदार राज पुरोहित यांचे स्वतःची पत्नी राधिका आणि मुलगा सूरज यांचे प्रत्येकी दोन वेगवेगळ्या निवासस्थानाचे मतदार ओळखपत्र असल्याचं समोर आलंय. तसंच निवडणूक शपथपत्रात पत्नी राधिका यांच्याविषयी दिलेल्या माहितीमध्ये पॅन कार्ड नंबर दोन ठिकाणी 11 अंकी असल्याचं दाखवण्यात आलंय, जे नियमानुसार बोगस असल्याचं सिद्ध होतंय. एका वृत्तवाहिनीशी बोलताना याबद्दल राज पुरोहित यांनाच विचारलं, त्यांनी निवडणूक आयोगावर गंभीर आरोप केले. निवडणुकीत आयोगाच्या शपथपत्रात दिलेली माहिती खोटी ठरली तर विजयी उमेदवारांचं सदस्यत्व रद्द होऊ शकतं, पण आमदार राज पुरोहित यांनी तर थेट निवडणूक आयोगालाच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं आहे. त्यामुळे लोकशाहीचा प्रमुख आधारस्तंभ असलेलं निवडणूक आयोग काय निर्णय घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.